मकर संक्रांतीनंतर येणारा असा एक दिवस ज्या दिवशी शुभ कामं थांबतात, प्रवास टाळला जातो आणि देवीने एका भयंकर राक्षसाचा वध केला होता. हा दिवस नेमका कोणता, याला Karidin का म्हणतात? नमस्कार मित्रांनो, संक्रांतीनंतर लगेच येणारा पण फारसा चर्चेत नसलेला एक खास दिवस म्हणजे Kinkrant. हा दिवस भोगी आणि मकर संक्रांतीनंतर साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांतला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Kinkrant म्हणजे नेमकं काय, या दिवसामागची पौराणिक कथा आणि या दिवशी काय करावं आणि काय टाळावं याबद्दलची माहिती. दर दिवशी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते ती म्हणजे Kinkrant. अनेक ठिकाणी Karidin असेही म्हणतात. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभकार्य करणे वर्ज्य मानले गेले आहे. म्हणूनच लग्न, गृहप्रवेश, नवीन काम सुरू करणे हे सगळं या दिवशी टाळलं जातं. मित्रांनो, Kinkrant मागे एक महत्त्वाची पौराणिक कथा सांगितली जाते. पूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो, तो गरीब आणि सामान्य लोकांना प्रचंड त्रास देत असे. लोकांच्या या दुःखाचा अंत करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंकासूर म्हणजेच किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला. म्हणून हा विजयाचा दिवस म्हणूनच तो दिवस Kinkrant या नावाने ओळखला जाऊ लागला. ज्योतिषशास्त्रानुसार Kinkrant हा अशुभ मानला जातो. कोणतेही शुभकार्य टाळले जाते. लांबचा प्रवासही टाळला जातो. आजच्या दिवशी शांत राहणे, वादविवाद टाळणे महत्त्वाचे मानले जाते. Kinkrant हा सण मोठा जल्लोषाचा नसला तरी तो संयम, शांतता आणि परंपरेची आठवण करून देतो. मकर मकर संक्रांतीच्या नंतरचा हा दिवस इतर सणांप्रमाणेच महत्त्वाचाही मानला जातो. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच मराठी संस्कृतीशी जोडलेल्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.